श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आज शुक्रवार, तर आज शुक्रवारची धनलक्ष्मी कुंचमची सेवा झालेली आहे. तर आपल्या घरात सुख समाधान यावं, पतीची मुलांची भरभरून प्रगती व्हावी म्हणून प्रत्येक महिला प्रत्येक दिवशी काही ना काही उपाय करत असते, ज्यामुळे आपल्या घरात सुख, शांतता, समृद्धी, आनंद, आरोग्य, ऐश्वर मिळू शकतं. जीवनात धनसंपत्ती, सुख भरभरून आनंद, समाधान मिळवून देतील असे उपाय आपण करत असतो. तर प्रत्येक मंगळवारी घरात, मंगळवारी आणि शुक्रवारी पौर्णिमेला घरातील देवाऱ्यात कुलस्वामिनीचा कलश नक्कीच भरावा. कुलदेवीचं नाव घेऊन कलशाची स्थापना करावी. दर मंगळवारी आणि शुक्रवारी देवघरात कायम क कलश स्थापना करायची असते. कुलदेवीची आरती करावी. संध्याकाळी दोन मिनटं तरी वेळ काढून आरती करावी. आपल्या कुलदेवतेसाठी आपण थोडा तरी वेळ काढावाच. शुक्रवारी संध्याकाळी कधीच कोणाला कांदे, मीठ, हळद, साखर, दही, तेल, तूप देऊ नका. महिलांनी या गोष्टी पाळल्याच पाहिजेत, तरच माता लक्ष्मी तुमच्या घरात वास करते. हे दोन दोन मिनिटाचे जर आपण उपाय केले तर छोटे छोटे तर ते खूप प्रभावी ठरतात. आपल्या जीवनात आपण काही वेळा चुका करत असतो आणि त्याचे परिणाम भोगावे लागतात. शुक्रवारी देवीला लाल जास्वंदाचे फूल अर्पण करा. वेणी चढवायला विसरू नका. जर जवळच्या मंदिरात गेलात तर जाताना वेणी घेऊन जावा. मंदिरात नाही गेलात तर कल कलशाला वेणी चढवायला विसरू नका. तुमच्या घरात देवी माता लक्ष्मीची मूर्ती असेल, कुलदेवतेची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्रावरती मंगळवार, शुक्रवार, गुरुपुष्यामृत, अमावस्या, पौर्णिमा या दिवशी कुंकुमार्चन नक्कीच करायचं. अभिषेक करायचा, कुंकुमार्चन करायचं. आपल्याला खूपच शुभ ठरते कुंकुमार्चन केल्यानं. श्रीयंत्रावरती जर कुंकुमार्चन केलं तर खूपच शुभ असते. जर घरातील महिलांनी लक्ष्मी मातेची, कुलदेवतेची सेवा केली तर घरात सुख, समृद्धी, आनंद, समाधान मिळते आणि तुमच्यावर माता लक्ष्मी कुलदेवी कायम प्रसन्न राहते. श्रीयंत्राच्या पूजेची माहितीही असणं गरजेचं आहे. रोजच्या रोज श्रीयंत्राची पूजा झालीच पाहिजे. तसंच एखाद्या दिव विशेष दिवशी म्हणजेच पौर्णिमेला, मंगळवारी, शुक्रवारी त्याच्यावर अभिषेक, कुंकुमार्चन झालंच पाहिजे. प्रत्येकाच्या मनात अनेक प्रकारच्या इच्छा असतात. कोणाला धनप्राप्तीची, संतानप्राप्तीची इच्छा असते, कोणाला मनाची शांततेची, कोणी सुख समृद्धी शोधत असतं. तर अशा सगळ्या इच्छांची पूर्तता हे श्रीयंत्र करत असते. तर भक्तगणांच्या सर्व संकटांचा नाशही करतं. हिंदू धर्माच्या शास्त्रानुसार सर्व यंत्रामध्ये श्रीयंत्र हे सर्वश्रेष्ठ यंत्र मानलं गेलं आहे.
त्याशिवाय मनुष्याला तरुणपण नाही असं मानलं जातं. ब्रह्मांड पुराणातील उल्लेखानुसार जिच्या गर्भामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास आहे अशा श्री ललिता महात्रिपुरा सुंदरी देवीचं हे निवासस्थान आहे. आणि त्या निवासस्थानी महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती अशा सगळ्या प्रकारच्या शक्तींचा वास असतो. तर तुम्ही श्रीयंत्राच्या अस्तित्वानेच तुमच्या घरातील वातावरण शुद्ध आणि मंगलमय झालं आहे. ज्या घरात हे श्रीयंत्र असते त्या घरात नेहमी समृद्धी नांदते. श्रीयंत्रामुळे विद्या, शक्ती, यश, मान, सन्मान, ऐश्वर, सकल समृद्धी प्राप्त होते. या श्रीयंत्रामुळे सर्व प्रकारचे फलसुद्धा नाहीसे होतात. या श्रीयंत्रामुळे दुःख, त्रास, साडेसती नाहीशी होते. अशा सगळ्या संकटांपासून मुक्ती मिळते. या यंत्रामुळे सर्व मनोकामना, इच्छा पूर्ण होतात. म्हणून श्रीयंत्र असायलाच पाहिजे देवघरामध्ये आणि श्रीयंत्राची ही पूजा दररोज झाली पाहिजे. तर शुक्रवारची धनलक्ष्मी कुंचमची सेवा आहे. तर धनलक्ष्मी कुंचमची सेवा करताना आपल्याला मंत्र म्हणतच करायचं आहे, मंत्रस्तोत्र म्हणतच करायचं आहे. तर अगोदर हळदी कुंकू टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी तीन वेळा अक्षदा टाकलेल्या आहेत आणि पाच कवड्या आहेत, पिवळ्या कवड्या आहेत पाच, पाच गोमती चक्र आहेत, पाच कमळगट्ट्याच्या बिया आहेत. तर हे टाकत असताना मी महालक्ष्मीचं मंत्र म्हणत म्हणत मी ही कुंचम भरलेलं आहे. तर सगळं जे आपल्याकडे ज्या काही गोष्टी आहेत आपल्याकडे त्या गोष्टींमध्येच आपण ही सेवा करायची आहे. असं काही नाही की हे नाही तर मी सेवा कशी करू, तसं काही नाही. जे आपल्या घरामध्ये आहेत वस्तू त्याच्यामध्ये आपण सेवा करू शकतो. फक्त तुम्ही किती श्रद्धेने, किती भक्तीने आणि किती विश्वासाने सेवा करता हे महत्त्वाचं असतं. आपली श्रद्धा आणि आपला विश्वास महत्त्वाचा असतो. तर त्या आपण विश्वासानेच ही सेवा करायची असते. तर धनलक्ष्मी कुंचमची कुंचम हा भरल्यानंतर आपल्याला धूपदीप ओवाळायचा असतो, नैवेद्य दाखवायचा असतो, आरती करायची असते. पहिल्यांदा आरती गणपतीची करायची, त्याच्यानंतर महालक्ष्मी मातेची आरती करायची आहे. तर अशा प्रकारे मी शुक्रवारची पूजा केलेली आहे आणि इथं स्वामी महाराज खूप छान दिसत आहेत. प्रसन्न वाटतं अशी पूजा केल्यानंतर घरामध्ये वातावरण मंगलमय होतं, शुद्ध आणि मंगलमय होतं घरातलं वातावरण. त्याच्यासाठी अशी पूजा केल्यानंतर दिवसभर पण खूप छान वाटतं, आपला दिवस पण छान जातो आणि आपल्या घरामध्ये प्रगती भरभराट होत राहते. तर जास्वंदीचं फूल शुक्रवारी लक्ष्मी मातेला अर्पण करायचं असतं. तर इथे बघा गजरा आणि लक्ष्मी मातेला जास्वंदीचं फूल मी अर्पण केलेलं आहे, धूप ओवाळून घेतलेलं आहे. तर जे कोणी नवीन असतील, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त असाल तर श्री स्वामी समर्थ कमेंट केल्याशिवाय कोणीही पुढे जाऊ नका. सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे. श्री स्वामी समर्थ. सर्वांना धन्यवाद.